नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आज मी घेऊन आलो आहे. आज खुशखबर तुमच्यासाठी आणली आहे माझ्या लाडक्या बहिणींसाठी. बऱ्याच दिवसापासून तुम्ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता आम्हाला मिळाला नाही अशी म्हणत होता, पण तुम्हाला आता उद्यापासून तुमच्या बँक अकाउंटमध्ये, आधार लिंक बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. माझ्या लाडक्या बहिणी, जे पात्र लाडकी बहीण आहे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये उद्यापासून म्हणजेच की आजपासून ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पण एक ते दोन दिवसात तुमच्या बँक अकाउंटमध्ये शंभर टक्के ही रक्कम जमा होणार आहे, याच्यामध्ये काहीच शंका नाही. तरी माझ्या लाडक्या बहिणांनो, तुम्हाला मी विनंती करत आहे की चुकीच्या माहितीला बळी पडू नका. फक्त Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका, कारण प्रत्येक आपल्या व्हिडिओची अपडेट सर्वात प्रथम तुम्हाला मिळणार आहे. याची सर्व लाडक्या बहिणींनी दक्षता घेतली पाहिजे, कारण बऱ्याच दिवसापासून माझी लाडकी बहीण वाट पाहत होती हप्ता केव्हा मिळणार, तर हप्ता तुम्हाला उद्यापासून मिळवा मिळायला सुरुवात होणार आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला मी सांगतो की तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये उद्यापासून ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. आपल्या राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय ट्विट केलं आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वात प्रथम आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. चला, ट्विट काय केलं आहे त्याची संपूर्ण माहिती पाहूया. चला चल बघा, पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा सन्मान निधी वितरण प्रक्रिया सुरू. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्व पात्र लाभार्थी मे महिन्यात मे महिन्यात सन्मान निधी वितरण करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेचे सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक, हे महत्त्वाचं पॉईंट आहे, आधार लिंक बँक अकाउंटमध्ये उद्यापासून सन्मान निधी जमा होणार आहे. महायुती सरकार महायुती सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. तर पहा, आता लाडक्या बहिणींची वाट पाहायची नाही, कारण तुम्हाला उद्यापासून तुमच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम जमा होणार आहे, याच्यामध्ये काहीच शंका नाही. पहा, काय म्हण सांगितलेली आहे माहिती ते संपूर्ण आज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पहा, सरकार सरकार फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार व अजितदादा पवार यांच्या संपूर्ण मार्गदर्शनाने वाटप पुढील तांत्रिक आणि आमच्या Organic mahiti YouTube channel subscribe करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.